जय शिवराय मंडळी, I hope तुम्ही सर्व मजेत असणार. चला तर मग आपण जाऊया गौरी किराणा सुपर शॉपेमध्ये. मला आज थोडं घरासाठी उपलब्ध साहित्य घ्यायचं आहे. चला तर मग सर्व प्रकारचे झाडू समोरच ठेवलेले आहेत. चला आपण चालूया आतमध्ये. आतमध्ये गेल्याबरोबरच काउंटरजवळ मला सर्व प्रकारचे चॉकलेट्स दिसले आणि त्या चॉकलेट्समध्ये माझंच मन गेलं, पण मी थोड्या बहुत डाएटवर होते म्हणून मी चॉकलेट काही खाऊ शकत नाही. इथे सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट्स ठेवलेले आहेत. खाली मॅगी, नूडल्स, चाय, सर्व प्रकारचे शॅम्पू अशा सर्व गोष्टी तुम्हाला दिसत आहे. त्याचसोबत मला ग्रीन टी फार जास्त आवडते प्यायला, तर मला जी ग्रीन टी आवडते ती मी तुम्हाला त्यामध्ये दाखवलेली आहे. चला आपण जाऊया कॉस्मेटिककडे. तुम्हाला कॉस्मेटिक दाखवत आहे मी. इथे पूजेचं साहित्य आहे लेफ्ट साईडला ठेवलेलं. त्याचसोबत चला तर आम्हाला घ्यायचे होते मसाले आणि मसाल्यांशिवाय तर लेडीज कमीच असतात, कारण की प्रत्येक भाजीला मसाला लागतोच. चला, आमच्या साहेबांना जामून जास्त आवडतात म्हणून मला जामूनचं पॅकेट घ्यायचं होतं. त्याचसोबत प्रत्येकाच्या घरात हँडवॉश हवंच असते म्हणून मी कशी मागं सुटणार. माझं पण हँडवॉश संपलं होतं तर मी हँडवॉश घेऊन घेतलं. मला पूजेचं तर काही घ्यायचं नव्हतं आणि आज टाईमपास करायचा होता म्हणून पॉपकॉर्नसुद्धा घेऊन घेतले. साहेबांसोबत मूवी बघायची घरीच. त्याचसोबत ओरिओ बिस्किट साहेबांना आवडतो, मग मला तर ओरिओ नाही आवडत, पण मी बोरमिटा घेतला आहे. कारण आता तुम्ही म्हणणार छोट्यासारखं का, माझं आवड आहे, मला बोरमिटा जास्त आवडते. आणि इकडून तुम्ही बघू शकता सर्व प्रकारचे बिस्किट्स, कुकीज सर्व प्रकारचे ठेवलेले आहे. आणि कपडे वॉश करायला मला टाईम खूप कमी मिळतो, तर मी एरियल घेतले आहे. इकडे बघू शकता तुम्ही सर्व प्रकारचे फूड फॉईल्स सर्व ठेवलेले आहे. तर समोर जाऊया आपण. इथे डिओ दिसत आहेत तुम्हाला सर्व प्रकारचे डिओ आणि मला डिओचं कलेक्शन फार म्हणजे फार आवडते. चला तर मग आपण बिलिंग करूया. बिलिंग करता करताच मी तुम्हाला ह्या काकांची ओळख पटवून देते. हे आहे गौरी किराणा सुपर शॉपेचे मालक, तसेच पोलीस पाटीलसुद्धा आहेत काकणवाड्याचे. तर यांचं नाव आहे विजू इंगळे. त्याचसोबत गौरी किराणाचे मालक आणि त्याचसोबत पोलीस पाटीलसुद्धा आहेत आमचे काका. चला मग मी तुम्हाला हा शॉपचा पत्ता सांगत आहे. सोनारा रोड, वरवट बकाल, ग्रामीण बँकेच्या जवळच. एकदा नक्की ह्या सुपर शॉपेला व्हिजिट करा आणि एकदा अवश्य भेट द्या. आणि तुम्हाला बघू शकता तुम्ही, नक्की कमेंट्समध्ये.